सातारा नगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 3 मधील मतदार यादीमध्ये फोटो गोंधळ आढळून आल्याने मतदारांनी संताप व्यक्त केला. बूथवरील मतदार याद्यांमध्ये नावे सापडत नसल्याने मतदारांना ताटकळत बसावे लागत आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिकांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. दरम्यान यावेळी पोलिसांनी गर्दीला हटकल्यानंतर रक्षक प्रतिष्ठानचे सुशीलदादा मोझर यांनी संताप व्यक्त केला आहे.
30 नंबर आहे.
तुमचं कुठे काय आहे जरा ते फोटो ओपन करा आता जरा. ते काकांचं.
या की तर
त्यांचं नावच नाही.
मुसे बोल.
तिथं तेच चाललं.
हा बघा.
ते शूट करून
हा.
DD 260 3157.
260.
3157.
57.
57, हा.
सर्च केलं, मधुकर हरी जोशी, मधुकर हरी जोशी आयडेंटिटी आहे. वोटिंग हेल्पलाईनला तो नंबर पण दाखवतोय. पण आता हा जर आपण 32 मध्ये 345.
32 मध्ये 32 मध्ये 345.
बघा, थांब, 32 मध्ये 345, अजय चंद्रपाल पासवान. याच्यामुळं मी हे माघारी पाठवतात ना.
952. खोली नंबर 294.
काय आहे की मतदार याद्यामध्ये नावं आहेत, ॲपमध्ये नावं आहेत, त्यामुळे इथं गर्दी जमली आहे. गर्दी जमले, सगळे मतदार आहेत आणि पोलिसांना वाटते इथं गर्दी जमले, लोक आम्ही जमवलेत. तसं काही नाही. तर पोलिसांना माझी नम्र विनंती आहे की घरी जी लोक आहे ही मतदार आहेत सगळे आणि शोधतायत, यादीमध्ये सापडत नाहीये मतदान. 200 मतदान गायब आहे यातलं आणि पोलीस इथं दबाव टाकतायत की तुम्ही निघून जावा, निघून जावा. निघून कुठे जावा? मतदान करा ना लोकांनी.
आमचे मतदार एवढे एवढे लांबून लांबून येतात, लिस्टला शोधतात.
मदत बघा, विचारायला काय
एक दुसरे नाही तर 40-40, 50-50 लोक रिटर्न जात आहेत. ते लांबून एवढ्या अपेक्षेने मतदान करायला येतात आणि आम्ही इथे लिस्ट शोधतोय, आम्ही इथे लिस्ट शोधतोय तर पोलीस त्यांना हाकलून देत आहेत. आम्हाला इथं मदत करायची तर त्यांना हाकलून देत आहेत. मग त्यांनी का 4 वेळा इकडे फेऱ्या घालायच्या का? थोडंसं आम्हाला पण सपोर्ट केलं पाहिजे ना. आम्ही कोणाला सांगणार, ते कोणाला सांगणार? ते आम्हालाच विचारणार ना, आम्ही इथं बसलोय म्हणजे.
बरोबर आहे.
आणि एक नाही
प्रभागातले बाहेर का गेले?
40-40, 50-50 मतं
इथंच करायचे, इथं आमची सोय करा.
40-40, 50-50 मतं जर आमची वाया जात असतील तर आम्ही काय करायचं? आणि आम्हाला लाजा वाटायला लागले त्या लोकांना नाही नाही म्हणून. कुठे गेले आमच्या यादीतून लोकांची नावं? कुठे गेले आमचे मतदार?
आम्ही तरी कुठून शोधायचं?
इथंच मतदार बाहेर गेली हा? आणि लिस्ट मधून सुद्धा गायब झालेली आहेत नावं.
आम्हाला इथं मध्ये आमच्याकडं आम्ही नेहमी इथनं जवळजवळ 30-40 वर्ष मतदान करतोय. आम्हाला ह्या प्रभागामध्ये आम्हाला बाहेर 4 नंबर 5 नंबर काय असेल ते तिथं नको, आम्हाला इथं सोय करा. ते काही बी असो, आम्हाला इथं सोय करा, आम्ही इथंच करणार. आमचं मेहरबान पण असेल काय XYZ आम्हाला द्यायचं आहे, त्याचं नुकसान आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.